कुठे जाताय तुम्ही लोक काय आहे पकडो बिकडो नाही आरामसे का जात आहे कुठल्या साहेबांनी बोलवलं कुठे जाधव साहेबांनी कुठे पुढे घ्यायला बोलवलंय हा घ्यायला ये चालत येत नाही एवढं सांगा त्यांना चालत या आम्हाला क्लिअर करून द्या तुम्ही का तोडताय मला बाकी काहीच नको आहे या कोण आहे अधिकारी या तुमची ना मेंटेनन्सची कंप्लेंट आहे पण हे काय म्हणतात मेंटेनन्सची कंप्लेंट आहे नाही त्यांनी अरेंज केली तर मेंटेनन्स नाही ना राहू द्या ना माहीत पडू द्या ना सगळ्यांना हो जाधव साहेब हो जाधव साहेब या इथे या आम्ही काय तुमचं काम आडवत नाही इथे या काय आहे सा का का सांगा इथे चला हा माझं माझाय हो चला काय आहे सांगा काय इश्यू आहे कोण आहे दुधबाद हॅलो काय विषय झालाय खडपकर साहेब इथे टाकले अरे बरकत आली तबेल्यावाल्याचे किती प्रॉब्लेम आहे ते तुम्ही बघितले का तो लोकांची रिटिटेशन टाकतोय सगळ्यांकडे डॉक्युमेंट तुम्ही डॉक्युमेंट चेक केले का सगळ्यांचे करायचे ना ते जे बसले आहेत पंचवीस तीस वर्षापासून त्यांच्याकडे हाय की ना तुम्ही चेक करा ना कोण कोण का उभे कोण सांगायला तयार नाही बोलवा ना चला चला दाखवा चला चला जाधव साहेब या या तू कोण आहे मेंटेनन्स वाला कोण आहे बोलवा त्यांना बोलवा चला आम्ही तुम्ही कारवाई करा आम्ही थांबवत नाही आम्ही तुम्हाला थांबवत नाही ना, ना, साहेब या तिकडे चला मला द्या वर या ना आम्ही तुम्हाला काय बोलतोय का या ना स्पॉट वर या ना आपण चेक करू ना इथे एवढे अनधिकृत काम चालू आहे तुम्ही त्याच्यावर कारवाई करणार नाही आणि मराठी माणसांची घर तोडणार गाडी तोडणार या तुम्ही पण या ते म्हणतात तुम्ही तुम्ही केलंय मेंटेन्स बोलवा ना कोण आहे अधिकारी बोलवा त्यांना फोन करा तुम्ही या इथे चल बोलवा मेंटेन्स अरे पडणार एवढं मरमरमरून बनवायचं सगळ्यांनी आणि तुम्ही येऊन तोडून टाकायचं तबेला बंद करा तो तबेला बंद करा पहिला तर तबेलाची किती तक्रार आहे तुमच्याकडे त्याच्यावर कारवाई केली आहे का पोलीस आणली होती तुम्ही पोलीस आणली होती का मी काय म्हणतोय तुम्ही पोलीस आणली होती प्रोटेक्शन आणलं होता का नाही हा आम्हाला शंभर वेळ सांगणार प्रोटेक्शन नाही प्रोटेक्शन नाही प्रोटेक्शन नाही एका तोडायला आला विदा पोलीस नाही पोलीस पोलीस काय नाही

हा ते मच्छी पुन्हा विकायचे आणि मी काय म्हणतोय किती वर्षापासून बसले आहेत ते केली का मी काय म्हणतोय अरे मेंटेनन्सचा मेंटेनन्स मेंटेनन्सनी तुम्हाला काही सांगितलं असेल तर तुम्ही चेक केला असेल ना डायरेक्ट करून टाकला येऊन अरे मी का कुठे मेंटेनन्स अधिकारीला बोलवा ना तुम्ही तुम्ही त्यांच्या सांगण्यावरून आलात ना बोलवा त्यांना हा नाही नाही ना, कारवाई का केली माझा म्हणणं हे आहे या तबेलाचे तुमच्याकडे परवानगी आहे का शेडची दोन लाख रुपये मी काय म्हणतोय तुमच्याकडे परवानगी आहे का या शेडची मी तुम्हाला विचारतोय परवानगी आहे का मग थोडा पाहिला चाल हा कोण आहे तो बरकत आली कोण आहे तो बरकत आली जेणे रीड पिटिशन केली आहे हा म्हणजे तुम्ही रीड पिटिशन करायची आणि तुम्ही कारवाई करणार पेपर दाखवा तुम्ही यांचे पेपर चेक केलेत का जावळे साहेबांनी बोलवलं जावडे अहो जावळे साहेबांनी का जावळे साहेबांनी बोलावलं आमची तुमच्याकडे शंभर तक्रार आहे त्याच्यावर कारवाई केली का आजपर्यंत एल वॉर्डनी तर काय केलंय मंदिरापर्यंत तुम्हाला हे बाकी सगळे काही दिसत नाही का अनधिकृत हे दाखवायचे का सगळ्या बोटा एक एकाचे हा मंदिरापर्यंत घेणार होते ते आहे तुम्हाला रस्ता मोठा करायचा आहे तुम्ही त्यांना पत्र द्या त्यांना काय देताय त्यांची काय भरपाई असेल तुम्ही काय करताय त्यांना काही केलं नाही आणि डायरेक्ट तोडायला येत आहे इथं बोलवा त्यांना त्यांना इथं बोलवा बाकी मला माहित नाही रस्त्यावर नाही पडले मराठी लोक आपले तुम्ही याची इन्क्वायरी करायची मी इथं सांगतोय सगळ्यांसमोर जर शेडची परवानगी नसेल सकाळी तोडायचं तुम्ही विदाउट प्रोटेक्शन काय गरज नाही तुम्हाला प्रोटेक्शनची गरीब माणसांवर दादागिरी करायला येत बरोबर एलवॉर्डला काय असं कुणाचे घर तोडा गरीब माणसांचे कुणाचा हे तोडा तुम्हाला पण सांगतो कोण असेल तुमच्याकडे परवानगी आहे का साहेब तुम्हाला पण सांगतोय अर्ज कशाला द्यायचे सगळ्यांसमोर सांगतोय मी अर्ज कशाला कशाला अर्ज देऊ मी तुम्ही इन्क्वायरी करा ना विदाऊट अर्ज आलेत ना फक्त सहकार्य करायला आलेत ना तुम्ही आता आमच्या आमची तक्रार तुमच्याकडे अर्ज देणार ते पर्यंत कुठला माणूस मरून जाणार ते पर्यंत अर्ज देत राहा करा कारवाई तुम्ही आता आम्ही बघतो आमच्या लोकांवर केली ना सगळ्यांवर करा किती तक्रार आहे तबेलीची लोकांची तुमच्याकडे साहेब तुम्ही आम्ही तुम्हाला सांगणार ना खालून वरपर्यंत जाणार आम्ही डायरेक्ट का वर जाऊ मी कुठे गेले जाधव बोलवा त्यांना जसं मन झाला तसं तुम्ही तोडणार का कुणाचं याचा मन झालं तसं तोडणार दादागिरी आहे का तर सगळ्यांचा तोडा तिकडे आतमध्ये मारली ना, ना तेवढे किती जागेवर बसले असतात ते सगळ्यांचे तोडायचे नंतर इथपर्यंत यायचं एकदम लाचार बनवून ठेवले आपले मराठी माणसांना तुम्ही लोकांनी हा याच्यावर चालतोय त्यांचा पोट पाणी चालतोय केलं का तू तुम्हाला हो तुम्हाला मी तुम्हाला थांबवत नाही मी तुमच्या कारवाईच्या मध्ये मी येत नाही तुम्हाला तोडायचं तर तोडा पण नियमानुसार तोडलं पाहिजे तुम्ही कुणी तुम्हाला एक कंप्लेंट केली मोठ्या माणसांनी हा आणि तुम्ही तोडून टाकणार त्यांना बोलवा मेंटेन मेंटेनन्स काय तक्रार आली आहे वन फिफ्टी नाईन मध्ये वन फिफ्टी नाईन मध्ये महानगरपालिकेच्या प्लॉटवर लोकांनी बांधकाम केलंय त्याच्यावर कारवाई कर करताय का तुम्ही लोक <स्थाँगा> प्रोटेक्शन घेतलं नाही काही घेतलं नाही आम्ही कधी काय बोललो हे चुकीचं आहे आम्हाला प्रोटेक्शन भेटत नाही आम्हाला पोलिसांचं प्रोटेक्शन भेटत <स्थाँगा> नाही बनवावं लागेल चुका आपलीच आहे

संतोष त्यांना प्रेमाने घेऊन ये हातबीत लावू नकोस प्रेमाने घेऊन ये त्यांना इथे ते जाताय जात ते पण बाईक वर निघत आहेत कुठे जात तुम्ही लोक काय जात आहे पकडो बिकडो नाही आरामसे काय जात आगा आगा आ, आ, ये चालत ये चालत येत नाही एवढं सांगा त्यांना या आम्हाला क्लिअर करून द्या तुम्ही का तोडताय मला बाकी काहीच नको आहे तुम्ही लावा फोन तुम्ही लावा फोन आम्ही तुमची कारवाई थांबत नाही मला फक्त एवढं पाहिजे तुम्ही नोटीस का दिली नाही तुमचं काम होतं नोटीस द्यायचं हे सगळ्यांनी लांब थांबा जरा सगळ्यांनी लांब थांबा सगळ्यांनी लांब थांबायच हॅलो कसलं येत आहे पडून जाणार आता हा जाता या नाही ते आम्ही आहे ते साहेब मी सगळ्यांना घेऊन एलवॉर्ट मध्ये जाणार लक्षात ठेवा हे आता घुसणार एलवर्ड मध्ये हे ज्या पद्धतीने तुम्ही पडताय ना आता पडापडी करताय बरोबर नाही कुठे आहे तुम्ही आता साहेबांशी इथं राहून बोलायचा ना नेटवर्क फुल इथे नेटवर्क नाही इथे हा हे सगळे बंद करा धंदे उघड सांगतोय कधीतरी ना लोक आहेत पब्लिक आहे लक्षात ठेवा ज्या पद्धतीने दादागिरी चालू आहे एल ना एलवॉर्ड मध्ये त्या तबेलावाल्याची मला उद्या कारवाई पाहिजे जर त्याच्याशी लिगल बिगल नाही मी तुमच्याकडे सांगतोय तुम्ही कोण आहे अधिकारी आहे मुखा आहे महानगरपालिकेच्या आत तुम्ही रस्त्यावर चालला तुम्हाला काय दिसतो वरच्या अधिकारी सांगणं तुमची जबाबदारी आहे तुम्हाला दिसतय yes. yes. ते शेड दाखवलं दाखवलं उद्या त्याच्यावर कारवाई करायची की नाही अधिकाऱ्यांना विचारा बरोबर आहे नाही तर बघू आम्ही काय करायचं ते तो रिट पिटिशन टाकणार आणि तुम्ही धावत धावत येणार आपल्या मराठी माणसांचे घर तोडायला दारे तोडायला आता तोडलं ते बनवून कोण देणार कुठले साहेब मला नाव सांगा नाव सांगा त्यांचं मी त्यांना जाऊन भेटतो मला पण नाव मला नाव सांगा कोण बनवून देणार या गरीब माणसांचं मी त्यांना जाऊन भेटतो मेंटन्सचे जे आले होते ना करायचा हा ते कोण आले होते काय करायचं जाधव साहेब माझं म्हणणं एवढं तोडलं का हे कोणी कोडलंय बाकडा हे काय म्हणतोय तुमच्याकडे तुम्ही त्यांना नोटीस दिली का ते पन्नास वर्षापासून बसलेले आहेत आपले मराठी माणसं आहेत त्यांना परवानगी दिली रस्त्यामध्ये तोडलो कोणी कुठे मेंटेन्स वाले मला दाखवा ना बोलवा ना त्यांना त्यांना बोलवा इथे बोलवा त्यांना तुम्ही मी कशाला बोलू पन्नास पन्नास वर्ष चुले बाकडे तुम्ही लोक तोडताय हा वॉर्ड आहे ना तुमचा वॉर्ड आहे ना त्याच्या आजूबाजूला मी काय मी मी बोलणार आहे आता वॉर्ड मध्येच येतोय बोलायला मी नाही आताच मी येतोय तुम्ही फोन लावून देत ना मला बरोबर नाही साहेब मी आता इकडनं वॉर्ड मध्ये चाललो आहे मी आता सांगतोय मी इकडनं वॉर्ड मध्ये चाललो आहे हे जे गरीब माणसांवर मध्ये प्रत्येक ठिकाणी गरीब माणसांचे घर तोडायचे साठ वर्ष जुने पासष्ट वर्ष जुने सत्तर वर्ष जुने ते तोंग्या गाव मध्ये तोडलं सत्तर वर्ष जुने घर का बाकी कुणाची अनधिकृत दिसतच नाही ना मी काय बोलतोय तुम्हाला कारवाई करायला मी थांबवत नाही मी फक्त एवढं सांगतोय की तुम्ही नोटीस का दिली नाही तुम्ही पोलीस प्रोटेक्शन का बोलवलं नाही तुमची जबाबदारी होती ना पोलीस कुठे वाले साहेब ते होते ते साहेब अजूनपर्यंत तुमची पोलीस नाही आली एवढी वेळ लागते माहित नाही मला माहित आहे सगळ्यांना नाही माहित नाही आहे ना म ठीक आहे म ठीक आहे ठीक आहे त्यांनी मागितलं नाही पोलीस प्रोटेक्शन मागितलं त्यांनी दिले तुम्हाला लेटर नाही दिलेलं आहे साहेब इथे पन्नास साठ वर्ष झाले सगळ्यांचे भाकरे आहेत हे बिल्डिंग आणि मेंटेनन्स वाल्याने येऊन त्यांच्यावर कारवाई केली त्यांना कुठली नोटीस दिली नाही काहीच दिलं नाही त्यांना मी काय म्हणतोय साठ वर्ष झोपले होते का ते साठ वर्ष झोपले होते काय आपण घालणार आपण कसं आहे ऐकाय का मी काय म्हणतो दोन मिनट ऐकून घ्या फक्त मी त्यांची कारवाई थांबवली नाही त्या लोकांनी कारवाई केली सगळी उचललं मी त्यांना एवढं सांगितलं की तुम्ही त्यांना नोटीस दिली का तुम्ही त्यांना पोलीस प्रोटेक्शन तुम्ही मागितलं का आम्ही कधी काही बोलायचं कुठं हो जाधव साहेब पडून जातात ते काय मला समजतच नाही पडूनच जातात कोणच नाही ते मेंटेनन्स वाले मला बघून पडून गेलेत म्हणजे कशाला पडताय तुम्ही तुमच्याकडे नोटीस आहे ना तुमच्याकडे तोडायची काय साई कुठ आहे ती हो ताई तुम्ही किती वर्षापासून लाईट बिल लाईट बिल आहे तुमचा साहेब सगळे काय यांच्याकडे

साहेब मी तुम्हाला काय बोललो कुणी सांगितलं तुम्हाला वाद साहेब मी त्यांना उलट मी बोललोय तुम्ही पोलिसांना बोलून घ्या मी बोललोय मला माहिती आहे ना कुठल्या जागेवर कोण काम करणार आहे मी कशाला त्यांना बोलणार त्यांच्याशी काय वाद घालणार मी पोलिसांची बरे काय मनोहर प्रॉपर करा साहेब सगळ्यांना त्रास देता एल ते एलवर्ड वाले तर भारत भारतपूर कंपाउंड मध्ये फाय इयर्स जुने गाडे आहेत त्यांना त्रास तुंगागाव मध्ये तोडून टाकलं आता जो कंप्लेंट करतोय त्याच्या शेड अनलीगल आहे त्याला कारवाई नाही तुम्ही विचार करा अधिकारी पडून गेले साहेब तुम्ही फक्त जर ते स्ट्रॉंग असते तर पडणार का पडून गेलेत ना बरोबर आहे का त्यांचं पडणं बरोबर आहे का जर ते लिगल होते तर आमच्यावर कारवाई केली असती आतापर्यंत त्या लोकांनी काय तुम्हाला सांगितलं पाहिजे ना एक हातगाडी उचलायला त्यांना पोलीस प्रोटेक्शन लागतो तिथे काय आता पण आहे का तिथे